जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी मनीषा मालुसरे माझी स्वरचित कविता सादर करत आहे. वसुंधरेचे तोडून लचके, वरी बांधले बंगले. वसुंधरेचे तोडून लचके, वरी बांधले बंगले. नष्ट जाहली समृद्धी ती, उजाड झाली जंगले. नष्ट जाहली समृद्धी ती, उजाड झाली जंगले. प्राणी पक्षी शोधत चारा, प्राणी पक्षी शोधत चारा, येती रस्त्यावर. पकडण्यात होते घाई, नष्ट तयांचे घर, नष्ट तयांचे घर. श्वास फुकाचा झाला दुर्मिळ, श्वास फुकाचा झाला दुर्मिळ, मोजती तयाला पैसे. वसुंधरेने दिले फुकट जरी, मोल कळेना कैसे, मोल कळेना कैसे. सूर्यदेव तो अति कोपला, सूर्यदेव तो अति कोपला, ओकत आहे ज्वाळा. एसी कूलर होई हतबल, असह्य जगणे बाळा, असह्य जगणे बाळा. पात्र कोरडे सरिते सेते, पात्र कोरडे सरिते सेते, वाटे केविलवाणे. पाण्यासाठी करती वनवन, अवघड जीवन गाणे. पाण्यासाठी करती वनवन, अवघड जीवन गाणे. सारे रस्ते सिमेंटचे ते, कुठे दिसेना माती. रस्तो रस्ती तळी साचती, पाण्याची फुगते छाती. पूर येऊनी घुसतो वस्तीत, वाहून जाती सारे. गाई गुरे अन बाई बापुडे, वेदनेचे देयुंकारे. शोषून घेण्या पाण्याला त्या, नाही धरेशी जागा. बंद केले मार्ग तयाचे, कशास करता त्रागा. वसुंधरेचे तनमन जळते, वसुंधरेचे तनमन जळते, प्रगतीचा गातो नारा. दुष्काळ पूर अन भूकंप, धोक्याचा देई इशारा, दुष्काळ अवकाळी पूर भूकंप धोक्याचा दे इशारा. सृष्टीचे ह्या करण्या रक्षण घ्या वेगे पुढाकार. सृष्टीचे हे करण्या रक्षण घ्या वेगे पुढाकार. दुय्यम जर का ठरविले ते सर्वत्र हाहाकार. दुय्यम जर का ठरविले ते सर्वत्र हाहाकार, सर्वत्र हाहाकार.